नमस्कार मंडळी, सर्वांना इंग्रजी नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मुंबईसह विविध शहरांच्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी उमेदवार निवडणं, एबी फॉर्म देणं हे या प्रक्रिया झालेल्या आहेत, उमेदवार ठरलेले आहेत आणि त्यामुळे सध्या राजकारणात जी चलबिचल आहे ती नाराजांची चलबिचल जास्त आहे. पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष काम करतोय पण आम्हाला तिकीट मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे नाराज असणं, त्यांचा मग अन्य पक्षात प्रवेश होणं किंवा अन्य पक्षाकडून त्यांना उमेदवारी देणं, हे सगळं राजकारण सध्या महाराष्ट्रात जागोजागी आपल्याला दिसतंय. आणि त्या अर्थाने म्हणाल तर निवडणुकीचं वातावरण तापलंय. खरं म्हणजे मी मुंबईत राहतो, मुंबईत निवडणूक आहे असं देखील वाटत नाहीये, पण अशा नाराजांमुळे मात्र निवडणुका या खरंच होत आहेत असं वाटू लागलेलं आहे. मी दोन काळ बघितलेला माणूस आहे. एक काळ आम्ही असाही बघितला की ज्या वेळेस निवडणुकीच्या तिकिटाचं वाटप आणि नाराजी या सगळ्या गोष्टी नव्हत्या नव्हत्या हो, कळायचं नाही की कोणाला निवडणुकीचं तिकीट वाटलं दिलं, फक्त मग पोस्टर लागायचे की बाबा अमका अमका उभा राहणार आहे, तेव्हा कळायचं की हा याला तिकीट मिळालं. त्यावेळेस नाराजी नव्हती, काहीही नव्हतं. आणि आता निवडणुकीचं तिकीट हे गुपित ठेवलं जातं आणि गुपित ठेवून त्यानंतर ज्या वेळेस त्याचं खरंच वाटप होतं त्यावेळेस हे जे सगळे नाराज बघितले तर आश्चर्य वाटतं की पुढचा काळ काय भयानक असेल. आताच एका तिकिटासाठी दहा दहा बारा बारा लोकांची रांग लागलेली असते. अजून पाच वर्षांनी तर ही परिस्थिती अतिशय भयंकर असणार आहे. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की हे जे सगळे नाराज आहेत ते वैयक्तिक दृष्ट्या, म्हणजे तो उमेदवार ज्याला तिकीट नाही मिळालं तो नाराज, पण एखाद्याला उमेदवारी दिल्यामुळे जनता नाराज होणं, त्या पक्षाचे समर्थक नाराज होणं आणि असे समर्थक जे सातत्याने सोशल मीडियावर किल्ला लढवत असतात, एका पैशाचीही अपेक्षा नसते, ते नाराज होणं, त्यांनी आपली नाराजी जाहीररित्या व्यक्त करणं आणि मग पक्षाला संबंधित उमेदवाराची उमेदवारी मागे घ्यायला लावणं, हे मात्र मला वाटतं इतिहासात पहिल्यांदाच झालेलं असावं.
आणि हा जो सगळा विजय आहे, हा विजय जागृत समर्थकांचा आणि पक्षाच्या मतदारांचा हा विजय आहे. मंडळी, पुण्यात प्रभाग क्रमांक दोन मध्ये पूजा धनंजय जाधव मोरे यांना तिकीट देण्यात आलं होतं. आता या ज्या महिला आहेत, या महिला या हिंदुत्ववादीच्या विरोधातल्या, भाजपच्या विरोधातल्या असं म्हटलं जातं. त्यात सत्य आहेच, कारण ज्यावेळेस पहलगामचा अटॅक झाला, हल्ला झाला, त्यावेळेस याच पूजा धनंजय जाधव किंवा मोरे यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं होतं की अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या नाही. सरळ सरळ खोटं ट्विट केलं होतं. त्याच वेळेस राहुल गांधी हे काहीतरी रथयात्रा किंवा संपूर्ण भारतभर त्यांची यात्रा, त्या त्या यात्रेला निघालं होतं तेव्हा या पूजा धनंजय जाधव यांचा फोटो त्यांच्यासोबत होता. आणि त्यामुळे आणि त्याही पेक्षा म्हणजे मी म्हणेन की हे जे त्यांनी ट्विट केलं पहलगाम हल्ल्यानंतर, हे हिंदुत्ववाद्यांना खूप खटकलं होतं. हिंदुत्ववादी कशाला मित्रांनो, सर्वसामान्य जी जनता आहे, लोक आहेत, त्यांनाही खूप खटकलं होतं. आणि त्यामुळे या पूजा धनंजय जाधव या कुठल्या अन्य पक्षात असतील पण हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या भाजपमध्ये त्या नसतील अशी कल्पना लोकांची होती आणि ती खोटी नव्हती, खोटी नव्हती मित्रांनो. कारण त्या कुठल्या पक्षात होत्या आता मला माहित नाही, पण कुठेतरी होत्या. पण ज्या वेळेस तिकीट वाटप झालं आणि त्यांना भाजपने तिकीट दिलं, पुण्याच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजपने त्यांना तिकीट दिलं, त्यावेळेस खला खरा हलकल्लोळ झाला मित्रांनो. कारण या पूजा मोरे ज्यांच्यावर हिंदुत्ववादी सच्चा भारतीय हा सातत्याने सोशल मीडियावरून टीका करत होता, रस्त्यात घोळक्या घोळक्याने उभं राहून त्यांच्या विरोधात बोललं जात होतं, त्या महिलेला भाजप तिकीट देतं हे कोणालाही रुचणारं परवडणारं नव्हतं मित्रांनो. कारण ज्यांची पूजा उतरवायची होती त्यांचीच पूजा भाजपने बांधली होती. आता अशा प्रकारे पूजा बांधल्यावर भक्तांनी तिथे जाऊन आरती करायची का, हा खरा प्रश्न असतो मित्रांनो. आणि भक्त एवढे दूधखुळे राहिलेले नाहीत. आता भक्तांना कळतंय की कोणाची पूजा करायला पाहिजे, कोणाची आरती ओवाळायला पाहिजे. भले तुम्ही कितीही पूजा बांधा, पण जोपर्यंत भक्त येत नाही तोपर्यंत त्या पूजेतल्या देवाला काहीही अर्थ नसतो. तुम्ही कितीही पूजा बांधा. आणि नेमकं तसंच झालं.
भाजपच्या समर्थकांनी, आणि मी भाजपच्या कार्यकर्त्यांनी म्हणत नाहीये, कारण भाजपचे कार्यकर्ते निष्ठावान आहेत, ते जाणार नाहीत आपल्या पक्षाच्या विरोधात, पण भाजपचा समर्थक हा हिंदुत्वाशी निष्ठावान आहे आणि तो हिंदुत्वाशी निष्ठावान असताना तो काही भाजपची निष्ठावान असेल असं नाही, तो हिंदुत्वाशी निष्ठावान आहे आणि त्यामुळे तो हिंदुत्वाशी निष्ठावान राहिला. आणि या पूजा धनंजय मोरे धनंजय मोरे जाधव यांच्या विरोधात सोशल मीडियावरून रान उठवण्यात आलं. अगदी भाजपला आता मतदान करू नका इथपर्यंत बोललं गेलं. ते झालं असतं नाही झालं असतं तो पुढचा काळ, पण अशा पद्धतीने ज्या वेळेस भक्तच बोलतात त्यावेळेस ती पूजा उतरवावी लागते, हाही तितकंच हेही तितकंच खरं असतं मित्रांनो. आणि भाजपच्या कुठल्या नेत्यांनी त्यांना तिकीट दिलं माहित नाही, पण अखेरीस त्या ती पूजा त्यांना उतरवावी लागली, उतरवावी लागली मित्रांनो. आता असंही म्हटलं जातं की ज्या वेळेस ते एक लाख एक मराठा एक लाख मराठा ते मोर्चा निघत होते त्यावेळेस आरक्षण मागतोय, फडणवीसांची बायको मागत नाही असं या पूजा मोरेंनी म्हटलेलं आहे असंही म्हटलं जात होतं. अर्थात त्यांनी त्याचा इन्कार केला की आम्ही म्हटलं नाही, असो, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की एकदा हिंदुत्ववाद्यांच्या नजरेतून तुम्ही उतरला आणि प्रत्यक्ष तुम्ही तशी कारवाई करत असाल तर त्यानंतर तुम्ही कितीही सांगा की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्ववादी आहोत, या पहिलं तुमचं हिंदुत्व सिद्ध करा. तुम्ही पूर्वाश्रमी जी काही हिंदूंच्या विरोधात ओरडून पापं केली होती ती पापं धुवून काढा आणि मग भक्त ठरवतील की त्यांची त्यांच्या पूजेमध्ये देव कोण असणार. आणि ते भक्तांनी या पूजा मोरेंबद्दल ठरवून टाकलं आणि त्यामुळे भाजपला देखील त्यांना अर्ज मागे घ्यावा लाग ती विनंती करण्या करावी लागली आणि त्यांनी अर्ज मागे घेतला. हा मित्रांनो भक्तांचा विजय असतो. शेवटी देव म्हणतो आपण, त्याचं अस्तित्व हे भक्तावर अवलंबून असतं. जर भक्तच नसतील तर देवाला कोणताही अर्थ नसतो आणि हे भक्तांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि तिथे भाजप पार्टी विथ डिफरन्स ठरू शकतो, लक्षात घ्या.
भाजप स्वतःला म्हणते की we are the party with difference. का? कारण भाजपचा मतदार समर्थक हा इतका कठोर आहे जो आपल्या आवडत्या पक्षाला देखील निर्णय मागे घ्यायला भाग पाडतो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मागचे काही दिवस मी स्वतः व्हिडिओ करत नव्हतो मित्रांनो. त्याचं कारण होतं मला जरा मणक्याचा त्रास झाला होता, सायटिकाचा त्रास होता आणि त्यामुळे मला व्हिडिओ करणं शक्य नव्हतं. म्हणजे थोडंसं त्या पेनिंग होत होतं, त्यामुळे विचार करणं, विषय निवडणं हे जमत नव्हतं. पण नव्या वर्षात पुन्हा सज्ज झालोय. आता नेहमी रोज तुमच्या भेटीला येईन. धन्यवाद.